नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवतो आहोत उपमा. हा उपमा नाही आहे, हा चहा आहे. हा, कांदा कापणं सुरू आहे, एक टोमॅटो ठेवला आहे. थोड्याच वेळात प्रोसेसला सुरुवात होईल. बघा प्रांजलीचा स्पीड बघा टोमॅटो कापण्याचा. वा, क्या बात आहे. ती त्याच्यामधला गर काढून टाकते. काही लोक गर घेतात, पण प्रांजली काढून टाकते त्यातला गर.
कारण का त्यात कधी कधी अळी वगैरे असते.
हा, कधी कधी त्याच्यात अळ्या असतात असे म्हणतात, म्हणून सेफ्टीसाठी काढून टाकते. चला, कापून झालेलं आहे, आता बघूया पुढची प्रोसेस. सात वेळा लायटरला झटका दिल्यानंतर ते सुरू होतं.
तेल आणि तूप मिक्स घ्यायचं.
तेल गेलेलं आहे, आता पातेल्यात तेल घातलंय. हे आहे तूप. साधारण 4 छोटे चमचे तूप घातलेलं आहे. प्रांजली शेंगदाणे घेते. मला शेंगदाणे आवडतात म्हणून ती शेंगदाणे घालते उपम्यामध्ये. तिच्या बहिणीला बिलकुल आवडत नाही, तरी ती घालते.
तरी पण मी घालते.
शेंगदाणे इथे थोडा वेळ भिजत ठेवले आहेत. चला, आता आहे
एक चमचा.
फोडणीची वेळ.
गॅस बारीक.
गॅस बारीक केलेला आहे आणि टाकलेलं आहे जिरं आणि मोहरी,
दोन्ही एक एक चमचा.
दोन्ही एक एक चमचा.
मिरच्या टाकलेल्या आहेत.
आधी मिरच्या गेल्या आहेत, मग गेला आहे कांदा.
कांदा.
आता काय जाणार आहे?
आता जाणार आहे कढीपत्ता.
काय जाणार आहे? काय जाणार आहे? उत्सुकता आहे, उत्सुकता आहे आम्हाला. काय जाणार आहे?
कढीपत्ता
आणि गेलेला आहे
मी हा जनरली चुरून टाकते असा, जेणेकरून त्याचा छान स्वाद येतो.
कढीपत्ता. कढीपत्ताला चुरगळलेला आहे, चुरगळून तो मोडलेला आहे त्याला आणि टाकलाय
आणि तो मी नंतर टाकते कारण का त्याचा छान स्वाद येतो, नाहीतर तो तेलात नुसता फ्राय होतो. मीठ चवीनुसार.
मीठ.
नंतर परत पाणी पण ह्याच्यात ॲड होणार आहे, सो त्या अंदाजाने टाकायचं.
आम्ही आज तुम्हाला खूप युनिक रेसिपी दाखवतोय, जी आहे उपम्याची.
हा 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 टोमॅटो.
जगात कधीच कोणी उपमा केला नाही, पहिल्यांदा उपमा आज इथे त्याचा शोध लागलाय, त्यामुळे ही एक युनिक रेसिपी
आणि आता हलकीशी साखर,
उपमा. आता फॅमिली टाकते हलकीशी साखर, थोडीशी, साधारण एक चमचा तिने टाकलेली आहे.
एक चमचा. छान ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं. पाहिजे असेल तर तुम्ही लिंबूही टाकू शकता. लिंबू मी आता सध्या नाही टाकला आहे, मी तो डायरेक्टली पाण्यात टाकणार आहे कारण का छान तो सेट होतो. झालं.
क्या बात है यार, काय चिरली आहे कोथिंबीर, कमाल. वा
गरम आहे.
वा.
एक मग हे पाणी आणि अजून अर्धा,
एक मग पाणी आत्ता टाकलेलं आहे, अजून अर्धा मग पाणी गेलेलं आहे याच्यात.
हे अर्धा. गॅस मोठा ठेवायचा.
गॅस मोठा ठेवलेला आहे.
गेलेले आहेत शेंगदाणे.
आता गेलेले आहेत शेंगदाणे, जे आपण मगाशी भिजत ठेवले होते, शेंगदाणे आपण टाकलेले आहेत.
आता हलकासा लिंबू आणि नंतर थोडं उकळी येईपर्यंत एक 10 मिनटं थांबायचं.
लिंबू पिळलेला आहे त्याच्यात. मस्त उकळी आलेली आहे. वा, क्या बात, कमाल. हा इथे डिशमध्ये रवा घेतलेला आहे आणि हा रवा आता जाणार आहे या पातेल्यात वरच्या.
1.5 वाटी रवा आहे हा.
1.5 वाटी रवा ही आहे असंही म्हणते, पण तिने अंदाजाने घेतलाय. हाच या डिशचा युनिकनेस आहे मित्रांनो. जे मी मगाशी म्हटलं होतं की युनिक डिश आहे, तर हाच युनिकनेस आहे की जे मेन इन्ग्रेडियंट आहे रवा, ते अंदाजे घेतलं आम्ही, बाकी सगळं प्रमाणात आहे. ओके, तर आता हा रवा जाईल त्या पातेल्यात. येस, रवा पातेल्यात विलीन झालेला आहे आणि वास खरंच छान येतोय. वा, उपमा तयार आहे मित्रांनो. हे बघा कसा धडकतोय तो, धकधक होत आहे त्याला, बघा बघा धकधक. आणि गॅस आता बंद करण्याची वेळ झाली आहे का? केलाय का गॅस बंद?
येस, आता गॅस बंद. आता खायची वेळ झाली मित्रांनो.
गॅस बंद, हा गॅस बंद करण्याची वेळ झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. आता उपमा आपण सर्व करतो आहोत. साध्या ताटातच करतो आहोत आम्ही सर्व. आमचं असं काही नसतं की एकदम फॅन्सी ताट पाहिजे वगैरे.
आणि ह्या उपम्याची फ्रिक्वेन्सी, <laughs> फ्रिक्वेन्सी काय म्हणते, कन्सिस्टन्सी जी आहे ती मला अशीच पातळ आवडते मला स्वतःला, म्हणून मी तो असा करते.
हा हा,
ह्याच्यावरती इथे ठेवलेली कापलेली ही कोथिंबीर गेली आहे आणि हलकासा लिंबू. That's it. आता आपण चहा घेऊया.
चहा पुन्हा एकदा उकळतोय. आता चहा बंद करायचा आहे आपल्याला, गॅस बंद म्हणजे गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि चहा आता मस्तपैकी मगमध्ये जाणार आहे. आता हे आपले दोन्ही पदार्थ म्हणजे आता एक उपमा आणि दुसरा चहा, दोन्ही गोष्टी रेडी आहेत. आता आपण त्याचा आस्वाद घेऊया. Bye bye.